समाजामध्ये वावरत असताना आपणही या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे नांदेडगाव व नांदेड सिटी येथील विद्यमान सरपंच सौभाग्यवती सुमनताई देडगे. धायरी येथील रायकर परिवाराची कन्या व नांदेडगाव येथील देडगे परिवारांची सुनबाई या दोनही सामाजिक, राजकीय व व्यावसायिक क्षेत्रातील परिवारातील वारसा ते आज यशस्वीरित्या पुढे नेत आहे व याचा त्यांना अभिमान असल्याचे मत त्यांनी विजन महाराष्ट्राशी बोलताना सांगितले. पुण्यापासून हाकेच्या अंतरावरती असणारे नांदेडगाव या गावातील विविध प्रश्नांना तोंड देण्यासाठी व ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावकऱ्यांनी मोठ्या विश्वासाने सरपंच पदाची धुरा ही त्यांच्या खांद्यावरती दिली असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. त्यांना निवडून देणाऱ्या संपूर्ण गावकऱ्यांचे त्यांनी विशेषतः आभार व्यक्त केले व भविष्यामध्येही गावाच्या हायटेक विकासासाठी आपण नेहमी कटिबद्ध व सज्ज असल्याचे मत माननीय सरपंच सौभाग्यवती सुमनताई देडगे यांनी व्यक्त केले. सदर कामामध्ये त्यांना त्यांचा संपूर्ण परिवार विशेष अशी साथ देत असून त्यांचे दोनही पुत्र हे भक्कमरित्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात असे मत देखील त्यांनी सदर मुलाखतीदरम्यान व्यक्त केले. नांदेड गावातील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण मंडळी, त्याचबरोबर ग्रामपंचायतीतील त्यांचे सहकारी यांना सर्वांना एकमताने संगमताने घेऊन गावाचा विकास करण्यासाठी मी सज्ज राहील अशी भावना त्यांनी वेळोवेळी व्यक्त केली.
नमस्कार. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मरण दिन आणि या दिनानिमित्त आपण विविध यशोगाथा गाजवणाऱ्या महिलांच्या कार्यावरती उजाळा देत असतो. आज माझ्या समवेत नांदेड गावच्या या ठिकाणी सरपंच आहेत देडगे मॅडम, की एकंदरीत समाजामध्ये जिच्या हाती पाळण्याची दोरी ती खऱ्या अर्थाने जगते उद्धारी असं म्हणतात, परंतु जिच्या हातामध्ये आर्थिक उदारीकरण आणि राजकारणाची दोरी तीच खऱ्या अर्थाने जगाचा उद्धार करेल याची प्रचिती आपण त्यांच्याकडे बघितल्यावर आपल्याला नक्कीच येत असते. आपल्या आजच्या यशोगाथाच्या पर्वे माननीय देडगे मॅडम यांचे नुकतीच सरपंच पदावरती निवड झालेली आहे. विशेषतः नांदेड सिटीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या नांदेड गावामध्ये त्या सरपंच म्हणून विद्यमान आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की एकंदरीत हा त्यांचा प्रवास कसा होता.
माझे नाव सुमन लक्ष्मण देडगे.
निवड झाली
सरपंच म्हणून निवड झालेली आहे.
आणि
त्या कुटुंबातून देडग्या कुटुंबात आलेली आहे.
आली आहे
दोन्ही कुटुंबाच्या वारसानुसार समाजकार्य चालू करेल, त्याच्याकरता सतत
मी कार्य चालू केलेले आहे आणि बांधील आहे.
राहील. त्र्यंबक रायकर यांच्यासारखं मी काम करीत राहील. सासरे भाऊ आमचे रघुनाथ भाऊ, सासरे आमचे देडगे यांच्यासारखं मी सुद्धा सगळ्यांना मदत करू शकेल.
रघुनाथ
अगोदरांनी मताचा विश्वास ठेवला, त्यांचे सर्वांची मी ऋणी आहे.
सावित्रीबाईंनी जे शिक्षणाचा वसा हातात घेतला आहे, इतकं नाही पण थोडं तरी त्यांच्यासारखं करीन.
नमस्कार, माझे नाव सुजित सर्जेराव कारले, या गावचा मी उपसरपंच आहे. या ठिकाणी नुकत्याच नवनिर्वाचित आमच्या सरपंच सुमनताई लक्ष्मण देडगे यांची सरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. तरी आमच्या सर्व पॅनेलने किंवा देडगेताईंनी किंवा मी किंवा आमच्या सर्वच सदस्यांनी असं ठरवलेलं आहे, गावामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता, कुठल्याही प्रकारचं एकमेकांना मागे ढकल पुढे ढकल न करता गावाच्या विकासावरती जास्त केंद्रीकरण करायचं आणि सर्वांना संधी देऊन गावामध्ये जेवढे सतरा सदस्य असतील, पंधरा सदस्य असतील, त्यांना सर्वांना सरपंच उपसरपंच पद देऊन त्या ठिकाणी कुठलाही वादविवाद न करता प्रत्येकाच्या स्किलने, प्रत्येकाच्या मार्गदर्शनाने जास्तीत जास्त गावाचा विकास कसा करता येईल आणि आपलं गाव या भागामध्ये मॉडेल कसं बनवता येईल याचा विचार करून आणि आपल्या गावाचा आदर्श घेऊन इतर गावामध्ये कशा प्रकारे इलेक्शन एकतर्फी होतील किंवा इलेक्शनमध्ये कुठलेही वाद होणार नाहीत, इलेक्शनमध्ये बिनविरोध कशा पद्धतीने करता येईल याचा विचार केला जावा, याचा आदर्श आम्ही या गावाच्या नियोजनानुसार ठेवत आहोत. आणि त्या ठिकाणी आत्तापर्यंत आम्ही चार सरपंच बिनविरोध करण्यात यशस्वी झालेलो आहोत आणि सहा उपसरपंच बिनविरोध दिलेले आहेत. त्यामुळे त्याचा फायदा असा झाला आहे की गावामध्ये आम्ही कमीत कमी कालावधीमध्ये कमीत कमी सहा करोड रुपयाची कामं करण्यात यशस्वी झालेलो आहोत. तरी अशा पद्धतीने इथून पुढे देखील आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचा आमचा मानस आहे आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणींना मात देऊन या ठिकाणी सरपंच ताई असो, त्यांचं घर असो, महेश असो, अतुल कारले असो, या सर्वांना एक आदर आहे की आपली आई सरपंच आणि आता आपल्याला कार्य करायला संधी मिळाली, तरी हे देखील त्यांच्या आईतर्फे तिथे रोज काम पाहतीलच आणि गावातली जी जी काही विकासाची कामं असतील, मूलभूत सुविधा असतील त्याबद्दल ते विचार करून लोकांना जास्तीत जास्त सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतील अशी माझी आशा आहे. आणि मी देखील याच्यामध्ये सामील आहे. कुठलंही काम असो, ताईंच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उपसरपंच म्हणून मी देखील काम पाहणार आहे. कुठल्याही अडीअडचणीला मी ताईंसोबत आहे आणि गावाच्या कुठल्याही विकास कामाकरता माझं सहकार्य किंवा आमच्या सर्व बॉडीचं सहकार्य गावासाठी राहणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. आमची आई नांदेडगावचे बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व नांदेड ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार आणि ग्रामस्थांचे मनापासून आभार व नांदेडगावच्या सर्व कामांची व्यवस्था पाहण्यात येईल व नांदेडगावामध्ये फिल्टर प्लॅन्टचं बसवण्याचं काम आम्ही आमच्या कालावधीत सरपंच पदाच्या कालावधीत पूर्ण करण्यात येईल एवढे मी ग्वाही देतो व सर्वांना ग्रामस्थांना एकत्रित घेऊन काम करण्याचे आम्ही ठरवलेले आहे व आम्हाला आमच्या कुटुंबाला सरपंच पदाची संधी दिल्याबद्दल पूर्णपणे आम्ही काम करण्याचं सुचवलेलं आहे.
लवकरात लवकर करायचं आहे.
आत्तापर्यंत आमचं गाव, आमचे घर आत्तापर्यंत कुठल्याही राजकारणात नव्हते व आमचे चुलते सर्वांच्या संग हसून खेळून राहत होते. आमचे घर आत्तापर्यंत आम्ही कुठल्याच सदस्य नव्हतो व कुठल्या ह्याच्यात आम्ही नव्हतो. आमच्या चुलत्यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे आत्या भाऊ नितीन रामदास दुगाने सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली व सुजित कारले, अतुल कारले यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडून आलेलो आहे.
नमस्कार, मी अतुल कारले, नांदेड सिटी डेव्हलपमेंट कंपनीचा संचालक आणि या नांदेड गावचा एक नागरिक. आज एक निश्चितपणाने आमच्या आयुष्यामध्ये आनंदाचा क्षण आहे की आमच्या सर्वांच्या बरोबरीनं काम करणारे आमचे जीवाभावाचे सहकारी व हवेली तालुका कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान महेश देडगे, सामाजिक कार्यकर्ते पैलवान दिनेश देडगे यांच्या मातोश्री सौ सुमनताई लक्ष्मण देडगे यांना नांदेड सिटीसारख्या जवळपास पन्नास ते साठ हजार लोकसंख्या आणि आशिया खंडातील एक गोल्डन टाउनशिप जो प्रोजेक्ट आज संपूर्ण आशिया खंडामध्ये एक मॉडेल प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो, अशा प्रोजेक्टच्या अंतर्भाव असणाऱ्या नांदेड सिटी ग्रामपंचायत या सरपंचपदी संधी मिळाली. मी आपल्या चॅनलचे आभार मानतो की आमची भूमिका आपण आपल्या मार्फत प्रसारित करत आहात. आपण आलात वेळात वेळ काढून, मी आपले मनपूर्वक स्वागत करतो ग्रामस्थांच्या वतीनं. निश्चितपणानं आत्ता जी कामं चालू आहेत ही अतिशय आदर्श आणि गौरव करण्यासारखी अन्न कामं आहेत. निश्चितपणानं या ग्रामपंचायतीच्या कार्यकारिणीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा समन्वय आणि एक एकीचा प्रादुर्भाव सा प्रामुख्याने दिसतोय. जी एम एस सी बीची महावितरणची केबल आता अंडरग्राऊंडचं काम आपण गावात जाऊन आला असाल तर आपल्याला दिसली असेल किंबहुना नांदेड फाट्यावरून जो जुना रस्ता जो नांदेड फाट्यावरून नांदेड गावामध्ये येतो, आता बहुतेकता साठ ते सत्तर टक्के वाहतूक ही नांदेड सिटीच्या गेटवरून होते, पण त्या रोडला सुद्धा आज कारखानदारी आहे, ट्रॅफिक आहे, वाहतूक आहे, व्यावसायिक प्रोजेक्ट आहेत. त्या रोडने जर आपण आतमध्ये गावापर्यंत आला तर तो रोड सुद्धा आज अंडरग्राऊंड आम्ही या बॉडीच्या माध्यमातून झालेला आहे. आणि निश्चितपणानं जो नांदेड ग्रामपंचायतीचा भाग आहे तो भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या लांब येतो आमच्या चार किलोमीटर जयप्रकाश नगर, जिथं संपूर्णपणे कामगारांची वस्ती आहे, पण त्याही वस्तीमध्ये जर आपण गेलात आज वेळात वेळ काढून तर तिथेही अंगणवाडी असेल, तिथल्या प्राथमिक शाळा असतील, अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज असेल, तिथले व्यावसायिक काही प्रोजेक्ट असतील किंवा स्ट्रीट लाईट असेल, ड्रेनेज लाईन असतील, हे अतिशय आदर्शवत केलेले आहेत. रिटर्निंग वॉल असेल की, आणि त्याच्या पाठीशी जर आपण पाहायला गेलं तर एक सी डब्ल्यू पी आर एचा प्रोजेक्ट आहे जो central water power research station, त्याच्या जी कंपाऊंडवाले त्याच्या आसपास आपण ड्रेनेज लाईन काढून त्या वस्तीला एक आधार देण्याचं काम आणि त्या कष्टकरी जनतेला आधार देण्याचं काम आणि जो इथून पाठीमागं तिथं येता जाता एक गेली पाच पंचवीस वर्ष एक कचरा डेपो इनडायरेक्टली तयार झाला होता.
पन्नास वर्ष
येता जाता पब्लिक तिथे तिथेही जनजागृती करून याच कार्यकारिणीच्या माध्यमातून तो कचरा तिथं बंद केला आणि जनजागृती केली. अतिशय आदर्शवत तिथं काम आता चालू आहे. आणि उल्लेखनीय आम्हाला सांगावंसं वाटतं की तिथलेही ज्या कष्टकरी जनतेचे पदाधिकारी शेवटी काही पाहायला गेलं आपण तर स्थानिक ग्रामस्थांना एक थोडासा आपण स्थानिक असल्याचा एक आमच्या मनामध्ये कुठंतरी एक अभिमान असतो, स्वाभिमान असतो. पण आज आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या जयप्रकाश नारायणमधले तीन ते पाच स्थानिक प्रतिनिधी या कार्यकारिणीमध्ये काम करतायत की जे वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून तिथं रोजगारासाठी आलेले आहेत आणि त्यांनाही निश्चितपणाने पॅनलच्या माध्यमातून संधी दिली जाईल किंवा दिलेली आहे.
दिलेली
असं एक आमची आदर्श ग्रामपंचायत आपल्यासमोर आपण आता येताना पाहिलं असेल. आणि नांदेड सिटी प्रकल्प या प्रकल्पाचे सर्व संचालक आणि या प्रकल्पाचे प्रवर्तक आदरणीय सतीशदादा मगर यांच्याशी समन्वय साधून एकोप्यानं विकास साधण्याचं काम आमच्या मार्फत चालू आहे. धन्यवाद.
माझं नाव मालती राम रामदास दुगाने. वडिलांचं नाव माई रघुनाथ देडगे. माझा जन्म नांदेडमध्येच झाला. लहानपण नांदेडमध्येच गेलं. हे आमचं माहेर आहे. आमची भावजाई आत्ता सरपंच झाली. आधी आमचा मुलगा सरपंच होता पाच वर्षे, आता भावजाई झालेली आहे. तरी ते सर्व चांगलं कारभार बघतात. बाकीची इतर सदस्य सगळी लोक पण त्यांना साथ देतात, मदत करतात.
ह्या वयात म्हणजे आता त्यांना डायबिटीज वगैरे आहे, तर ह्या वयात त्या ह्या सरपंचपदी आहेत, त्याचा म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच या फॅमिलीला खूपच अभिमान आहे म्हणजे.
सरपंच झाले.
आणि शिवाय मीटिंगला वगैरे सुद्धा दोन तीन तास एकदम व्यवस्थित बसतात वगैरे, त्या सगळं म्हणजे असं काही नाही की त्यांना डायबिटीज आहे वगैरे असं दाखवतात ते.
कडक पण चालते अजून त्या नाही का?
आणि आम्ही सगळेजण घरातले आहेच त्यांच्याबरोबर. शिवाय सगळ्या ग्रामस्थांनी वगैरे यांना निवडून दिलं, त्यामुळे त्यांचं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, सुमल देडगे हे आमचे गाव आहे. मलाही खूप अपेक्षा होती राजकारणात यायची. नगरसेवकाचं तिकीट मला फायनल झालं होतं, पण काही कारणास्तव आमचं गाव वगळलं. त्या कारणाने माझ्या जागेवरती आम्ही रुक्मिणी नानी चाकणकर यांना जागा दिली आणि त्यांना निवडून आणलं. त्यानंतर आमची अपेक्षा गावाकडे वाढली, त्यामुळे आमच्या जागेला आम्ही पूर्ण सपोर्ट केला आणि ग्रामस्थांनी त्याच्यात आम्हाला खूप काही समाधान दिलं.
सासूबाईंनी प्रचारासाठी माझ्या मुलीनी साक्षी देडगे यांनी खूप प्रयत्न के प्रचार केला. त्यांचं सरपंचपदी निवडून आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
शारदा शारदा रघुनाथ बबन देडगे यांची मुलगी. आम्ही सात बहिणी आम्ही सात जणी बहिणी, आमचं कुटुंब सात बहिणी आणि तिघ जणी भाऊ, असे आम्ही दहा मिळून कुटुंब आहे. आमचे वडील हब बब करीत असताना हे सगळे ह्याच्यातलेच या वास्तवातल्याकडच्या आपल्या संप्रदायामध्ये असतात व आपले देहू आळंदी हे असं प्रकार आमच्यामध्ये करतात. तर आम्हाला खूप खूप हे आवड होती या निवडणुकीबदली याच्याबदली, पण आमच्या वडिलांनी आम्हाला कधीही याचा वासा घेऊन दिला नाही, कधी आम्हाला यातमध्ये पडून दिलेले नाही. तर आता साठ सत्तर वय होत आलं, या टायमाला आमच्या तशी मुलं, आमचे बाचे बिचे, नातरुंड बितरुंड यांनी आम्ही सगळ्यांनी हे करून सगळ्या गावाची आपण समक्ष सेवा करतो, तशी आपल्याला पण एकदा ही सेवा भेटावा म्हणूनसाठी आम्ही आपली आता काळजी सगळ्यांनी घेतली आणि हा आनंद लुटायला आम्हाला भेटला.
नाव सांग. आधार येतोय आधार.
नमस्कार, मी साक्षी महेश देडगे. माझी आजी सरपंचपदी म्हणून उभी राहिली होती आणि ती आम्ही सर्वांनी सरपंचपदी, सर्व ग्रामस्थांनी तिला सरपंचपदी निवडून दिल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. मला असं वाटतं की माझ्या आजीने महिलांसाठी काही योजना तयार कराव्यात, गावासाठी पाणी वॉटर सप्लाय चालू करावं, इलेक्ट्रिसिटी ही प्रोव्हाइड केली पाहिजे.
काय पण हे पाहिजे.